मुख्यमंत्री झाले दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ह्या काळात गिरणी कामगारांच्या बाबतीत फक्त आश्वासनं देण्यात आली, एकही नव्यानं घर, नव्यानं कोणता आराखडा देवेंद्र फडणवीस यांनी आखला आणि त्याच्यावर अंमलबजावणी होऊन गिरणी कामगारांना घरं भेटली असं कधीही झालं नाही.
चौदाला बर
म्हणजे असे विविध क्षेत्रात काम करणारे ज्या संघटना होत्या त्यांनी तिथे एक निर्णय घेतला की कुठेतरी जर बदल घडवायचे तर लोकशाही आपण म्हणतो म्हटल्यावर राजकारणाशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही, बरोबर.
राजकीय व्यवस्था किंवा राजकीय ध्येयधोरणच ठरवतात की आपलं इथला विकास कसा होणार, इथे कोणती धोरणं राबवायची, त्यामुळे होणार की नाही, बरोबर.
विकास होणार की नाही ते पण तेच ठरवतात.
म्हणजे खऱ्या अर्थानं त्याच्यात आपण कुठेतरी आपला सहभाग असला पाहिजे किंवा त्याला कुठेतरी आपली आम्ही आहोत ही जाणीव मात्र राज्यकर्त्यांना असेल किंवा पूर्ण ह्या प्रस्थापित राजकारण्यांना व्यवस्थेला जाण दाखवून देण्याची गरज आहे की इथे मराठी माणसाचे हे प्रश्न आहेत आणि त्याच्यासाठी मराठी माणूस आता वैयक्तिक आपली मराठी म्हणून भूमिका मांडतो.
व्यवस्थेला असेल. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज म्हणजे मुंबई महानगरपालिका यांच्या निवडणुकींची घोषणा झालेली आहे आणि जिकडे तिकडे निवडणुकीचं वातावरण आहे. दोन मोठे गट आपल्याला दिसत आहेत या निवडणुकीमध्ये. एक महायुती आहे, ज्यामध्ये मुंबईचा विचार केला तर शिंदेंची सेना आहे आणि भाजप आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आहे, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना आहे, मनसे त्यामध्ये येताना दिसतोय, शरद पवारांची राष्ट्रवादी आहे, काँग्रेसही आहे. ह्या दोन गटांपेक्षा देखील आणखीन काही पक्ष, आणखीन काही लोक आहेत जे मुंबईसाठी, मुंबईच्या लोकांसाठी आणि विशेष करून मराठी लोकांसाठी भांडताना आणि त्यांचे मुद्दे उचलताना दिसत आहेत. त्यापैकीच म्हणजे एक तिसरी आघाडी जी आता होऊ घातलेली आहे या निवडणुकीमध्ये, त्यातील एक संघटना असलेली मुंबई मराठी संयुक्त मा संयुक्त महाराष्ट्र चळवळ जी आहे त्यांच्या माध्यमातून जे काम चालू आहे, विशेष करून गिरणी कामगारांसाठी काम चालू आहे.
संयुक्त मराठी मुंबई चळवळ.
गिरणी कामगारांचा प्रश्न अगदी ऐंशीच्या दशकामध्ये सुरू झाला, तो अद्यापही त्या प्रश्नावरती किंवा त्यांच्या समस्यांचं समाधान झालेलं नाही आहे. या संघटनेच्या माध्यमातून बने सर आहेत, ते या संघटनेचं काम करतात आणि विशेष करून गिरणी कामगारांचे प्रश्न सोडवण्यामध्ये ते ते प्रामुख्याने पुढाकार घेत असतात. आणि आता सध्या तिसरी आघाडीचा जे आम्ही उल्लेख केलेला आहे, ही तिसरी आघाडी वीस तारखेला तिसरी आघाडीचा निर्माण झालेला आहे. त्यांची पत्रकार परिषद झाली एकोणीस तारखेला, एकोणीस डिसेंबरला, आणि ती तिसरी आघाडी आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरलेली आहे. ही तिसरी आघाडी एक थोडी वेळ आपण बाजूला ठेवून गिरणी कामगारांचा प्रश्न काय होता, आज काय आहे आणि इतक्या वर्षांमध्ये म्हणजे जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष झालेली आहेत, अजूनही त्या प्रश्नांवरती का तोडगा काढलेला नाहीये, ते प्रश्न अजूनही का आहे त्या स्थितीमध्ये ठेवण्यात आलेले आहेत, या मुद्द्यांवरती चर्चा करण्यासाठी बने सर आज आपल्यासोबत आहेत. मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
अगदी म्हणजे सुरुवातीपासून बोलायचं झालं तर एकोणीसशे ब्याऐंशीचा एक संप झाला होता आणि त्या संपावरतीच आजपर्यंत बोट ठेवलं जातं की त्या संपामुळे गिरण्या ज्या आहेत त्या बंद झाल्या.
बरोबर.
तो संप, त्या संपाची पार्श्वभूमी काय होती आणि काय ह्यामध्ये किती तथ्य आहे? हा जो आरोप गिरणी कामगारांवरतीच होतोय की त्यांनी संप केल्यामुळे या गिरण्या बंद झालेल्या आहेत.
नाही, खरं पाहता की हा जो संपाचं मूळ कारण होतं ते पगारवाढीचं होतं की पगारवाढ मिळाली पाहिजे आणि बोनस मिळाला पाहिजे.
बर
परंतु जो पगारवाढ किंवा बोनस मागितला जात होता तो सरकारला किंवा जे मालक होते खऱ्या अर्थानं ज्यांना देणं गरजेचं होतं त्यांना ते परवडत नव्हतं. अशा पद्धतीचं दाखवून हा संप सुरू झाला की पाचशे रुपयाची वेतनवाढ त्यावेळी मागितली जात होती. आणि ज्या पद्धतीनं आपण आता बोललात की संपामुळे गिरणी व्यवसाय, मुंबईतला कापड गिरणी व्यवसाय हा संपामुळे बंद पडला, हे नक्कीच ही पूर्णपणे चुकीची गोष्ट आहे. कारण संपानंतरही पुन्हा गिरण्या चालू करण्यात आल्या, परंतु कुठेतरी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या दरम्यान मुंबईतल्या जमिनींचे जे काय रिअल इस्टेटचे दर होते ते वाढताना कुठेतरी दिसले आणि जमिनीमध्ये व्यवसायापेक्षा जमिनीमध्ये पैसा जास्त दिसल्यामुळे मालकांना नंतर त्या जमिनीतून पैसा कमवायचा होता धंद्यापेक्षा व्यवसायापेक्षा, आणि त्यामुळे कुठेतरी ते त्या ज्या पूर्ण गिरणी कामगारांचा किंवा कापड गिरणी हा व्यवसाय हा हा कुठेतरी नफ्यात दाखवण्याच्या ऐवजी तोट्यात दाखवण्यात आला जाणीवपूर्वक, नफ्यात असतानाही, आणि त्यामुळे ते हळूहळू करत नफ तोट्यात तोट्यात असं करून त्या गिरण्या बंद पाडण्यात आल्या. खऱ्या अर्थाने एकोणीसशे ब्याऐंशीला गिरणी कामगारांनी संप केला म्हणूनच गिरणी काम व्यवसाय बंद झाला किंवा कापड गिरण्या बंद झाल्या हे म्हणणं या दृष्टिकोनातून तर अत्यंत चुकीचं आहे. फक्त कुठेतरी स्वार्थपणा आणि मुंबईतल्या जमिनी कुठेतरी ताब्यात घेणं, मुंबईतल्या जमिनीवर व्यावसायीकरण करून आपले उद्योगधंदे वेगळ्या पद्धतीचे उभे करणं, त्यातून आर्थिक नफा खास करून कमवणे ही त्यामागची सगळ्यात मोठी भावना होती आणि त्यामुळे सगळं पुढचे जे काय घडलं ते त्या कारणामुळे घडलेलं आहे.
बर. पुढे जाता म्हणजे गिरणी कामगारांचा तो संप, तुम्ही आपण चर्चा करत होतो त्यावेळी तुम्ही म्हणालात की तो संप अजूनही अधिकृतरित्या संपलेला नाहीये, तो म्हणजे संप चालूच आहे असं तुमचं म्हणणं आहे.
बरं.
काय नेमकं होतं ते?
हा कोणताही संप ज्यावेळी होतो त्यावेळी नंतर त्याची अधिकृत घोषणा केली जाते की मागण्या मान्य झाल्या आहेत, परंतु तो संप अजून चालूच आहे, कारण त्या मागण्यांवर नेमका तोडगा निघाला की त्याचं पुढे काय झालं अजूनपर्यंत त्याच्यावर काहीच नंतर
हम्म हम्म. म्हणजे पाचशे रुपयाची पगारवाढी ला घेऊन जो संप सुरू झाला होता तो अद्यापही संपलेला नाही.
संप सुरू झाला अद्यापही संपलेलाच नाही, कारण पुढे त्याची अधिकृत कोणतीही घोषणा त्याच्यावर करण्यातच नाही आली. नंतर एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव पर्यंत जवळपास सर्वच गिरण्या बंद करण्यात आल्या होत्या. काही जशी होत्या एक दहा पंधरा गिरण्यांचं जर आपण बघितलं तर होत्या, परंतु बाकीच्या ज्या सगळ्या गिरण्या आहेत हळूहळू करत बंद करणं हे षडयंत्रच चालू झालं होतं, कारण जमिनी ताब्यात घ्यायची होती. आणि त्यामुळे एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवमध्ये जवळपास ह्या ज्या गिरण्या होत्या तो बऱ्यापैकी व्यवसाय थांबवण्यात आला होता आणि कुठेतरी जमिनींचा नफा कमवणं, जमिनीतून आर्थिकीकरण करणं इकडे मात्र सर्वांचा कल होता. मग त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मालकच नव्हे तर त्यावेळीची जी राजकीय व्यवस्था होती ही त्याच्यात प्रामुख्याने पुढाकार घेत होती, कारण त्यांनाही त्यातून खूप मोठा आर्थिक फायदा, आर्थिक समीकरणं जुळत होती आणि त्यामुळे हे सर्व त्यावेळी घडून आलेलं आहे.
बर.
गिरणी कामगारांचा प्रश्न म्हणजे सुरुवात झाली ती पाचशे रुपये पगारवाढीला घेऊन, म्हणजे त्यावेळचे पाचशे रुपये आत्ताचे खूप जास्तच पैसे आहेत ऐंशीच्या दशकातला विचार केला तर.
हो हो बरोबर
त्यानंतर आत्ता ज्या गिरणी कामगारांची समस्या आहे ती आहे घराला घेऊन.
बरोबर
आझाद मैदानवरती आंदोलन पण झालंय, धरणं प्रदर्शन पण झालं, उद्धव ठाकरे आणि बरेच विरोधी पक्षांचे नेते वगैरे जे आहेत ते त्या आंदोलनामध्ये आले, त्यांनी समर्थन केलं, त्यांनी मोठमोठ्या घोषणा केल्या.
बरोबर बरोबर बरोबर
सरकारकडून पण हा सम म्हणजे हे जे आंदोलन आहे ते मागं घ्यावं यासाठी देखील सरकारकडून पुढाकार घेण्यात आला.
बरोबर
परंतु प्रश्न हा आहे की हा ह्या समस्या किंवा घराची जी समस्या आहे ती निर्माण कशी झाली, कुठून झाली?
बरोबर. दोन हजारमध्ये ज्यावेळी गिरणी कामगारांना मुंबईत घर द्यायचं हा जो विषय पुढे आला, त्यानंतर दोन हजार एकमध्ये जो डी सी आर आला त्याच्यामध्ये ती मांडणी होती की गिरणी कामगारांना मुंबईत घरं मिळतील.
नाही नाही दोन हजारमध्ये म्हणजे दोन हजार साली मुंबईमध्ये गिरणी कामगारांना घर दिलं जाईल ही मागणी गिरणी कामगारांची होती की राजकीय पक्षांनी तसं आश्वासन वगैरे काय कुठून आलं ते
हो हां. काँग्रेसच्या काळामध्ये गिरणी कामगारांचं आता गिरण्या बंद पडत चालल्यात, मग गिरणी कामगारांनाही त्याचं काहीतरी मिळालं पाहिजे, मग तो हिस्सा कशा माध्यमातून द्यायचा, तर गिरणी कामगारांना तिथे घरं उपलब्ध करून दिली तर त्या माध्यमातून गिरणी कामगारांना जो काही परतावा देणं आहे तो आपण दिला जाऊ शकतो. या निमित्तानं ती मागणी पुढे आली आणि काँग्रेसचं त्यावेळी सरकार होतं, काँग्रेस हां राज्यामध्ये काँग्रेसने ती मागणीला जवळपास एक सात आठ वर्ष घेतली, परंतु दोन हजार दहा साली दोन हजार अकरा साली हे अर्ज भरून घेतले गेले किती गिरणी कामगार आहेत नेमका, आणि त्यावेळी ती प्रक्रिया सुरुवात झाली आणि दोन हजार बाराला लोअर परेल इथे पहिली गिरणी कामगारांसाठी लॉटरी काढण्यात आली आणि त्या माध्यमातून जवळपास सहा ते साडेसहा हजार घरं पृथ्वीराज चव्हाण त्यावेळी मुख्यमंत्री होते त्यांच्या काळात ती घरांचं वाटप करण्यात आलं.
राज्यामध्ये? बर, मुख्यमंत्री होते,
तिथपर्यंत गिरणी कामगारांना म्हणजे दोन हजार तेरा दोन हजार चौदा किंवा दोन हजार तेरापर्यंत गिरणी कामगारांच्या घरांचं जे काही वाटप होतं किंवा जे एक नियम बनवले होते, एक नियोजन करण्यात आलं होतं, त्याचं नियोजन पूर्ण झालं होतं. परंतु दोन हजार चौदामध्ये जेव्हा आपण पुढे गेलो, सत्तांतर झालं, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची सत्ता आली त्यावेळी. परंतु दुर्दैवानं म्हणावं लागेल की त्यानंतर गिरणी कामगारांसाठी नव्यानं एकही वीट आजपर्यंत रचली गेली नाही. मुख्यमंत्री बदलले, सत्ता बदलली, पक्ष बदलले, परंतु गिरणी कामगारांचा प्रश्न त्यावेळी तिथेच होता. म्हणजे ती दोन वर्ष फक्त लॉटरी काढली गेली. ती लॉटरी काढण्यामागे एक खूप मोठे होतं की अठ्ठावीस जुलै दोन हजार अकराला सर्व गिरणी कामगार संघटना विरहित गिरणी कामगार म्हणून रस्त्यावर उतरला. एक जवळपास लाखभराची संख्या रस्त्यावर मुंबईत दिसली आणि त्यामुळे सरकारला कुठेतरी झुकावं लागलं आणि त्यांनी त्यानंतर ही लॉटरी काढली.
लॉटरी काढली. म्हणजे सरकारची तशी स्वतःहून करण्याची इच्छा नव्हती तत्कालीन काँग्रेस सरकारची, ह्या दबावाखाली किंवा हा प्रेशर रिलीज करावा ह्यासाठी त्यांनी ते लॉटरी लॉटरीचं असं म्हणू शकतो की नाटक केलं.
नव्हती. हो बरोबर. नाही, नाटक म्हणता येणार नाही, कारण जे सत्य आहे ते मांडलंही गेलं पाहिजे.
हम्म.
पक्ष कोणताही असो, कारण आपण राजकारण किंवा रा...
बर, मग ज्या ज्यांना लॉट ज्यांची लॉटरी काढली दोन हजार अकराला तुम्ही म्हणताय मोर्चा वगैरे झाला, घरं मिळाली का?
बरं बरोबर.
हा मिळाली ना, तिथपासूनच जवळपास पंधरा हजार जी घरं मिळाली ती त्याच काळात मिळालेली आहेत.
बर बर
एक दोन तीन हजार घरं आता सोडली, त्यानंतर गिरणगावात गिरणगावातच ही घरं मिळाली.
कोणत्या भागामध्ये कोणत्या भागामध्ये? गिरणगाव, ओके.
म्हणजे नायगाव असेल आपलं, भुईवाडा नायगाव तिकडे असेल, परेलला असेल, लोअर परेल, म्हणजे ह्या भागात गिरणगावात सेंचुरी मिलच्या इथे काही घरं बांधण्यात आली.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे ही ह्या पद्धतीनं तिथे जी मिळायला पाहिजे होती तेवढी मिळाली, परंतु सत्तांतर झाल्यानंतर ती जी गती होती कुठेतरी थांबली.
हम्म, हम्म. बर
त्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ह्या काळात गिरणी कामगारांच्या बाबतीत फक्त आश्वासनं देण्यात आली.
चौदाला. बर
एकही नव्यानं घर, नव्यानं कोणता आराखडा देवेंद्र फडणवीस यांनी आखला आणि त्याच्यावर अंमलबजावणी होऊन गिरणी कामगारांना घरं भेटली असं कधीही झालं नाही. फक्त जी काँग्रेसच्या काळातली नियोजित होती, कारण त्यावेळी निर्णय घेण्यात आले, काम सुरू झालं, परंतु घरं बांधण्यात आली नव्हती.
बर हम्म, हम्म, हम्म.
आणि त्या घरांच्या चावी वाटपाचं काम मात्र या युती सरकारच्या काळात करण्यात आलं.
फडणवीसांनी केलं.
स्वतःहून त्यांनी नंतर कोणताही उपक्रम, म्हणजे दोन हजार एकोणीसच नव्हे, आज जरी दोन हजार पंचवीस आपण म्हणत असलो तरी दोन हजार पंचवीस म्हणजे दोन हजार एकोणीस पासून पंचवीस पर्यंत जी सहा वर्षाचा जरी आपण विचार केला तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाची दोन वर्ष सोडली, तर मुख्यमंत्री नसतानाही सत्तेचा जो काय अधिकार आहे तो आपण सगळ्यांना माहिती आहे की देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच होता.
हम्म, हम्म. बरोबर
म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस जवळपास दहा ते बारा वर्षात देवेंद्र फडणवीस यांनी कोणत्याही पद्धतीनं गिरणी कामगारांचा प्रश्न सुटेल, फक्त कधीतरी आश्वासनं देणं, ह्याच्या व्यतिरिक्त पुढे कधी जाऊन प्रश्न सोडवण्याच्या मा माध्यमातून, कारण राजकीय इच्छाशक्ती असल्याशिवाय हे प्रश्न मिटणार नाहीत आणि ती राजकीय इच्छाशक्ती मात्र देवेंद्र फडणवीस नक्कीच दाखवत नाहीत.
बरोबर. हम्म, हम्म. त्यामुळे आता ह्या अम, पुढे काय आता मग तुम्ही आंदोलन केलं, विरोधी पक्षांनी तुमच्या आंदोलनाला समर्थन दिलं, म्हणजे आझाद मैदानचं जे धरणं प्रदर्शन होतं त्याला समर्थन दिलं, अ, सरकारकडून पण आपली एक बाजू मांडण्यात आली, आता पुढे काय?
नाही, विरोधी पक्ष म्हणण्यापेक्षा, कारण गिरणी कामगारांचा प्रश्न काय हा दोन हजार चौदा पासूनच सुरुवात झाला असा पण म्हणता येणार नाही.
हम्म,
त्यामुळे कोणताही राजकीय पक्ष असून दे, गिरणी कामगारांच्या बाबतीत कोणी थोडंफार काम केलं परंतु ठोस निर्णय कोणीच घेतला नाही, हे सत्य आहे.
हम्म.
कारण सर्व राजकीय पक्षांची, प्रमुख राजकीय पक्षांची सत्ता ते गेले पंचवीस वर्षात येऊन गेलेले आहेत.
बरोबर. हम्म.
प्रत्येक राजकीय पक्ष जवळपास सत्तेच्या जवळ होता किंवा सत्तेत येऊन गेले, त्यामुळे सहभागी होते.
सहभागी होता, बरोबर.
त्यामुळे गिरणी कामगारांसाठी ठोस निर्णय दुर्दैवानं म्हणावं लागेल की कोणत्याही राजकीय पक्षानं ठोस निर्णयाकडे आपली पावलं टाकलेत असं कधीही जाणवलं नाही. आणि त्यानिमित्ताने एकनाथराव शिंदे साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी एक सामान्य गिरणी कामगाराला निश्चित वाटलं होतं, कारण त्यांची पार्श्वभूमी आपल्या आपण सर्व जाणतो, एक गरिबातून वरती आलेले व्यक्ती आहे ती आणि ते कुठेतरी काहीतरी करेल अशी भूमिका मात्र सगळ्यांची होती, एक आशा त्यांच्याबद्दल वाटली होती.
बरोबर.
आणि त्यांनी ती एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला जी पहिली पत्रकार परिषद घेतली, गिरणी कामगारांबरोबर बैठक घेतली, त्यानंतर पत्रकार परिषद बोलूनही दाखवली होती की गिरणी कामगारांचा प्रश्न कसा सोडवला जाऊ शकतो खऱ्या अर्थानं. तर एन टी सीच्या जागेवर म्हणजे कुठेही गिरणी कामगारांसाठी धोरणात्मक निर्णय राबवून गिरणी कामगारांसाठी गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवला जाऊ शकतो. कारण डी सी आर प्रमाण गेलं तर कायद्यात तिला कुठेतरी बंधन येत आहेत, पण राज्य सरकारकडे धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार आहे, तो घेऊन सोडवला जाऊ शकतो, हे त्यांनी स्वतः म्हटलं होतं.
बरोबर. हम्म.
पण त्यानंतर त्यांनी त्यांची राजकीय दबाव असेल किंवा अन्य जी काही कारणं असेल त्यानंतर त्यांनी तो धोरणात्मक निर्णयाचा कोणतीही गोष्ट पुढे आजपर्यंत आणलेली नाही.
हम्म, हम्म, हम्म.
दोन हजार चोवीसला पंचवीसला म्हणजे नऊ जुलै दोन हजार पंचवीसला ज्यावेळी एक महामोर्चा आम्ही घेतला सर्व सोळा संघटना एकत्रित येत संयुक्त लढा समितीच्या माध्यमातून, त्यावेळी उदय सामंत आणि प्रसाद लाड हे आले. त्यानंतर दहा तारखेला एकनाथराव शिंदे साहेबांनी मंत्रालयात बैठक बोलवली होती, तिथेही त्यांनी आम्हाला खूप आश्वासने दिली की रमाबाई नगरमध्ये तुमचं पुनर्वसन आम्ही करू किंवा तिथे जा जादा चटई क्षेत्र देऊन तिथे गिरणी कामगारांसाठी घरं उपलब्ध केली जातील.
बरं.
परंतु आता आपण बघितलं महिना दीड महिन्यापूर्वी रमाबाई नगरचंही उद्घाटन करण्यात आलं, अठरा हजार घरांचा आराखडा मांडण्यात आला, त्याच्यात कुठेही तुम्हाला गिरणी कामगार दिसला नसेल.
नाही. हम्म.
म्हणजे फक्त वेळेला कुठेतरी गिरणी कामगारांचा संघर्ष वाढतोय असं वाटलं की फक्त थांबवण्यासाठी आश्वासनं द्यायची आणि गिरणी कामगार आता हळूहळू किती सध्या हयात आहे हे तेही जाणतात आणि हळूहळू करत गिरणी कामगार कुठेतरी संपून जाईल आणि हा संघर्ष कुठे संपेल अशी पूर्ण राजकीय पक्ष म्हणण्याची संपूर्ण राजकीय व्यवस्था वाट बघते का, हा मग आता गिरणी कामगारांना एक खरं तर प्रश्न निर्माण झालेला आहे.
हम्म. आता काल परवाच तुम्ही एका तिसऱ्या आघाडीची देखील घोषणा केलेली आहे, तशी पत्रकार परिषद घेतलेली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या म्हणजे सर्वच दोनशे सत्तावीस ज्या काही जागा आहेत, वॉर्ड्स आहेत, त्या तुम्ही लढवणार आहात.
बरोबर. हो.
ह्याच्या मागची पार्श्वभूमी काय होती ते जरा सांगा.
आपण हुतात्मा दिन, हुतात्मा स्मृती दिन म्हणजे एकवीस नोव्हेंबरला ज्यावेळी दरवेळी ज्या ज्या मराठीसाठी काम करतात, खरं तर मराठीसाठी म्हणण्यापेक्षा या महाराष्ट्रामध्ये जो कोणतं सामाजिक कार्य असेल, राजकीय प्रत्येक व्यक्तीनं तिथं जाणं एक प्रत्येकाचं खरं तर कर्तव्य आहे, कारण त्या हुतात्म्यांमुळेच आपल्याला ही मुंबई असेल किंवा हा महाराष्ट्र मिळालेला आहे आणि त्यामुळे त्या सर्व संघटना तिथे येत असतात.
बरोबर, बरोबर.
परंतु ह्या सर्व मराठी संघटना तिथे आलेल्या असताना एक विचार असा आला की आता आपण येताना वेगवेगळे आलो, प्रत्येकजण आपली संघटना संघटना म्हणून, तर हेच जर आपण एकत्र आलो असतो तर खऱ्या अर्थाने इथे मराठी माणूस आला हे जाणवलं असतं.
हम्म.
आणि मग तिथे असा निर्णय घेण्यात आला की कुठचीही राजकीय व्यवस्था, राजकीय पक्ष गिरणी गिरणी कामगारांचाच नव्हे परंतु मराठीची ठोस भूमिका घेत नाहीत. मग हे तिथे आलेले सर्व संघटना हे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे, कोण मराठी भाषेसाठी होतं, कोण मराठी शाळांसाठी काम करत होतं, आम्ही गिरणी कामगारांसाठी, मराठी गिरणी कामगारांसाठी काम करणारे, म्हणजे असे विविध क्षेत्रात काम करणारे ज्या संघटना होते त्यांनी तिथे एक निर्णय घेतला की कुठेतरी जर बदल घडवायचे तर लोकशाही आपण म्हणतो म्हटल्यावर राजकारणाशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही, बरोबर.
राजकीय व्यवस्था किंवा राजकीय ध्येयधोरणच ठरवतात की आपलं इथला विकास कसा होणार, इथे कोणती धोरणं राबवायची, त्यामुळे होणार की नाही, बरोबर.
विकास होणार की नाही ते पण तेच ठरवतात.
म्हणजे खऱ्या अर्थानं त्याच्यात आपण कुठेतरी आपला सहभाग असला पाहिजे किंवा त्याला कुठेतरी आपली आम्ही आहोत ही जाणीव मात्र राज्यकर्त्यांना असेल किंवा पूर्ण ह्या वीस प्रस्थापित राजकारण्यांना व्यवस्थेला जाण दाखवून देण्याची गरज आहे की ते मराठी माणसाचे हे प्रश्न आहेत आणि त्याच्यासाठी मराठी माणूस आता वैयक्तिक आपली मराठी म्हणून भूमिका मांडतो.
हम्म. व्यवस्थेला असेल.
आणि म्हणून ते त्या दिवशी असं ठरलं होतं की आपण एकत्र कुठेतरी येऊन येणाऱ्या महानगरपालिकेत, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका असतात तिथे भूमिका मांडणं खूप सुरुवातीच्या काळात तर सोपं जातं, कारण लोकसभा विधानसभा म्हटलं तर तो खूप मोठा विषय आहे. त्यामुळे ह्या महानगरपालिकेच्या निमित्तानं तरी आपली मराठी म्हणून एक सामाजिक काम करणाऱ्या संघटनांची राजकीय भूमिका म्हणून आपण मांडू असं ठरल्यानंतर मग त्यानंतर काही मिटिंग झाल्या, विविध ठिकाणी आम्ही सभा घेतल्या, विविध संघटना त्याच्यात सहभागी झाल्या आणि काल वीस डिसेंबर रोजी आपण ती पत्रकार परिषद घेऊन संयुक्त महाराष्ट्र आघाडी ह्याची स्थापना केलेली. कारण आपलं एक म्हणणंच असं आहे की मुंबई महाराष्ट्राला मिळाली परंतु मराठी माणसाला ती मिळाली का, आणि ती मुंबई पुन्हा मिळवून देण्यासाठी, कारण संयुक्त महाराष्ट्राचे आपण हुतात्मे नेहमीच म्हणत असतो, उद्देश काय होता की ती मुंबई मराठी माणसाला मिळावी, फक्त महाराष्ट्रात विलिनीकरण हा विषय नव्हता ना, महाराष्ट्राला नव्हे तर मराठी माणसाला.
बरोबर.
आणि ते स्वप्न कुठेतरी अपूर्ण राहिलेलं आहे या हुतात्म्यांचं, त्यांनी ज्यांनी प्राण दिले, आपलं रक्त सांडलेलं आहे, आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जेवढं आपल्याकडून काय करता येईल हे मात्र आम्ही सर्व मराठी संघटना एकत्रित येऊन, म्हणूनच तिला नावच आपण दिले की संयुक्त महाराष्ट्राची आघाडी.
बरं. मराठीसाठी किंवा मराठी माणसासाठी काम करणाऱ्या काम करणारे दोन पक्ष प्रामुख्याने महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये आहेत.
बरोबर,
त्यामध्ये एक शिवसेना, मग दोन्ही शिवसेना सांगतात की आम्ही मराठीसाठी काम करतो.
नक्की नक्की,
त्यानंतर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये, ते पण हाच दावा करतात. म्हणजे ऑलरेडी हे तीन पक्ष असताना जे मराठीसाठी काम करतायत, तुमची गरज काय आहे किंवा तुम्ही त्यांच्यापेक्षा वेगळे कसे आहात?
बरोबर. मी सुरुवातीलाच सांगितलं तुम्हाला की आधी कोण दुसरा काय करतोय त्यापेक्षा आमची भूमिका काय हे आपण मांडणं गरजेचं आहे. परंतु शेवटी राजकारण आणि राजकीय प्रश्न म्हटल्यावर त्याचं उत्तर देणं गरजेचं आहे. गेली पासष्ट वर्ष झाली हा महाराष्ट्र स्वतंत्र महाराष्ट्र मराठी भाषिकांना मिळाला आपला महाराष्ट्र. पासष्ट वर्षात पक्ष बदललेत, सत्ता बदललेत, सत्तेतील पक्ष बदलले, परंतु जो सत्ताकारण करणारा सत्तेवर बसलेले माणसं मराठीच होती ना. मग आज इतक्या दिवसानंतर तुम्ही बघत असाल महाराष्ट्रात काय चाललंय, मुंबईत काय चाललंय, मुंबई कोणाची, मुंबईचा महापौर कोण होणार, मराठी भाषा, मराठीचे बोर्ड लावण्यावरून, म्हणजे एकंदरीत आपण जर बघितलं तर मराठीला कुठेतरी खच्चीकरण करण्याचं काम आजही चालू आहे. खरं तर देशातलं असं कोणतंही दुसरं राज्य नाही की जे आपल्याच राज्यात आपल्या मराठी म्हणजे आपल्या संस्कृतीसाठी असेल, आपल्या अस्मितेसाठी भांडते, आपल्या भाषेसाठी भांडते, एकमेव महाराष्ट्र राज्य आहे.
बरं.
मग ही जर तुम्ही खरोखर मराठीसाठी जर कुठेतरी ठोस निर्णय घेतले असते, ठोस कार्य झालेलं असतं, तर निश्चितपणाने ही वेळ आली नसती. त्यामुळे त्यांनी केलंय नाही हे तर आम्ही म्हणणार नाही, परंतु आम्हाला अजून करायचं हे मात्र निश्चितपणाने नाही. कारण आम्हाला दिसतं हे काम होणं गरजेचं आहे. कुठेतरी आपली जी मराठी अस्मिता आहे, मराठी संस्कृती ही जपली गेली पाहिजे, तरच हे जे काय बदल आहेत ते घडतील. आणि म्हणून जी काय कामं अपुरी दिसत आहेत, दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा किंवा त्यांच्यावर कोणते ताशेरे ओढणं त्या राजकीय पक्षांवर हे आमचं काम नाही. तर
म्हणजे त्यांची लाईन खोडण्यापेक्षा तुम्ही तुमची लाईन मोठी करा.
आमची लाईन पुढे करा, आम्हाला जे दिसतंय हे काम मराठीसाठी होणं गरजेचं आहे, त्यांनीही करावं, त्यांना वाटत असेल तर त्यांनीही करावं.
परंतु आम्ही आमची लाईन घेऊन चाललेलं आहे की हे काम होणं गरजेचं आहे महाराष्ट्रात मराठीसाठी, आणि ते आपण करण्यासाठी या तिसऱ्या आघाडीच्या निमित्तानं स्वतंत्र विचार, मराठीचे कडवट मराठी विचार घेऊनच आपण या म्हणजे आघाडीत किंवा या निवडणुकीत उतरतोय.
मुद्दे काय असतील तुमच्या प्रचारामध्ये किंवा असं काय साधारणतः ठरलंय का की ह्या मुद्द्याला घेऊन आपण लोकांमध्ये जायचं म्हणून?
आता खरं तर हे मुद्दे आपण करण्या सर्व मराठी संघटना आहेत, महाराष्ट्रासाठी काम करणारे आहेत, त्यामुळे आपले मुद्दे फक्त निवडणुकांपुरते असणं कठीण आहे, कारण फक्त मुंबईपुरता आम्ही काम करत नाही, आम्ही विचार करतोय अखंड आमचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे जे महाराष्ट्राच्या हिताचे जे विचार आहेत ते निश्चितपणानं पहिल्यांदा मांडले जातील आणि त्या अनुषंगानं म्हणजे जर महाराष्ट्राच्या हिताचा आपण विचार केला तर अधिवास कायदा आहे हा सर्व संघटनांचा एक अडथळा आहे किंवा सर्व संघटना त्याच्यावर काम करत आहेत. कारण पंधरा वर्षाचा दाखला घेऊन इथला जर एखादा कोण भूमिपुत्र बनत असेल किंवा इथला स्थानिक बनत असेल तर स्थानिकाची नेमकी व्याख्या काय? आम्ही इथे भूमिपुत्र आहोत तर आमच्यासाठी वेगळं काहीतरी असलं पाहिजे ना, आमचे अधिकार वेगळे असले पाहिजेत. परंतु कोणी येतो फक्त पंधरा वर्षाचा अधिवास दाखला घेऊन इथले स्थानिक अधिकार गिळंकृत करतोय. त्यामुळे आपलं म्हणणं असं आहे की पहिल्यांदा की एकोणीसशे साठ पासून ज्या दिवशीपासून आमचा महाराष्ट्र स्वतंत्र झाला तिथपासून हा अधिवास कायदा लागू केला पाहिजे. मग त्यापूर्वीपासून कोणत्याही जाती, धर्मा, पंथा, प्रांताचा जो महाराष्ट्रात राहतो तो मराठी आपल्यासाठी, ही आपली भूमिका आहे. म्हणजे की एकोणीसशे साठ पासून राहतोय तो आमच्यासाठी मराठी आहे, मग तो कोणताही असून ते.
बर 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 बर
त्यामुळे ते आता काय कोणत्या दिशेने जाणार आहेत, कारण पुढे आता जसं रा निवडणुका जवळ येतील तेव्हा निश्चितपणाने या गोष्टी आपणही क्लिअर करू. परंतु मुंबईचेही अनेक प्रश्न आहेत मग की माझ्या एस आर एमधल्या म्हणजे मराठी बांधवांचे जे एस आर ए प्रकल्प आहेत हे जाणीवपूर्वक अडकवले जातात, तिथे ते प्रकल्पांमध्ये वेगवेगळे अडथळे आणले जात आहेत.
बर
पण तेच एखादा परप्रांतीय किंवा अन्य भाषिक लोकांची जर संख्या जास्त असेल तर तिथले प्रकल्प त्वरित उभारून तिथे एस आर एच्या बिल्डिंग उभ्याही केल्या जातात. का? कारण ते एक गट्टा मतं कुठेतरी मतदानाचं गणित करून, मतांचं गणित करून ते सगळ्या गोष्टी केल्या जातात. हेही प्रश्न आहेत. आज आपण मागणी करतोय की मुंबईतले मेट्रो स्टेशन जे आहेत तिथे आपण नावं बघतो, वेगवेगळी नावं आहेत, मोतीलाल ओसवाल हे ते. अरे आमचे जे एकशे सात हुतात्मे झाले त्यांना आपली प्रमुख मागणी आहे मुंबईतल्या ज्या ज्या ठिकाणी रस्ते असतील या मेट्रो स्टेशन असतील किंवा अन्य ठिकाणी चौक असतील, इथे मात्र निश्चितपणानं आमचे हुतात्मा असतील किंवा महाराष्ट्रासाठी ज्यांनी आपलं कार्य काहीतरी केले, महाराष्ट्रासाठी आपलं रक्त सांडलेले हुतात्मे असतील किंवा अन्य जे काय आपले क्रांतिकारक आहे ज्यांनी या महाराष्ट्रात बदल घडवण्यासाठी, क्रांती घडवण्यासाठी काहीतरी काम केले, अशांची नावं द्या. काही ठिकाणी आपण नाव बघतो ज्यांचा महाराष्ट्राशी काही संबंध नाही त्यांची नावं लागलीत. आणि निश्चितपणाने ह्यावर तर काम आम्ही मोठ्या प्रमाणात करू. येणाऱ्या काळात ते महाराष्ट्र शासनाला म्हणण्यापेक्षा बी एम सीला, मुंबई महानगरपालिकेला ही नामांचं म्हणजे नामांतरण करावंच लागेल, या प्रकारची भूमिका निवडणुकीनंतर मात्र आम्ही निश्चितपणानं मांडू.
बरं, धन्यवाद सर, तुम्ही आलात मुंबई आउटलुकच्या ऑफिसमध्ये आणि तुमची जी भूमिका आहे विशेष करून गिरणी कामगारांचे जे प्रश्न आहेत आणि हा लढा कसा सुरू झाला आणि आता त्याचं स्वरूप काय आहे, त्याचं स्वरूप आणखीन पुढे कसं जाईल ह्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकींच्या पलीकडे जाऊन तुम्ही तुमची भूमिका मांडली त्याबद्दल तुमचा आभार, धन्यवाद.
धन्यवाद.